आज राजकोट किल्ल्यावर जाऊन अजित पवारांनी पाहणी केली आहे. पुतळा कोसळलेल्या ठिकाणी अजित पवारांनी पाहणी केलेली आहे. यावेळी अजित पवारांनी सत्ताधाऱ्यांना खडेबोल सुनावलेत. पुतळा PWD विभागानं की नौदलानं उभारला या वादाला अर्थ नाही असं म्हणत अजित पवारांनी खडेबोल सुनावलेत.
मी त्यांना सांगितलेलं हे घडताच कामा मी तर महाराष्ट्राच्या 13 कोटी जनतेची माफी मागितली. ह्याच्या संदर्भामध्ये मला हे नेव्हीने केलं, हे PWDने केलं, हे असला वाद घालण्यात आता काही अर्थ नाही. पहिल्यांदा संपूर्णपणे व्यवस्थितपणे चौकशी करून पुन्हा इथं महाराजांचा एक चांगल्या पद्धतीनं भव्य दिव्य अशा पद्धतीनं स्मारक झालं पाहिजे, पुतळा उभा राहिला पाहिजे.
दादा, तुमचा पक्ष जो आहे तो सत्तेतील.
त्या प्रकारे तिथं हे त्या प्रकारे सरकारने लक्ष घातलंय.